अखेर जयदत्त क्षीरसागर यांनी पुतण्याला दिला जाहीर पाठिंबा. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. Beed विधानसभेच्या आखाड्यामध्ये तीन क्षीरसागर उतरल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले होते. कारण महायुतीकडून योगेश क्षीरसागर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, तर महाविकास आघाडीकडून संदीप क्षीरसागर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. काका जयदत्त क्षीरसागर यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज Beed विधानसभेच्या निवडणुकीसाठी दाखल केलेला होता. त्यानंतर Beed विधानसभेमध्ये तीन क्षीरसागर हे निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरणार असल्याचे बोलले जात असतानाच मात्र शेवटच्या क्षणी जयदत्त क्षीरसागर यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. जयदत्त क्षीरसागर यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्याच्या नंतर त्यांनी Beed शहर सोडून थेट मुंबई गाठली. मुंबईत गेल्याच्या नंतर मंथन केल्यानंतर जयदत्त क्षीरसागर यांनी रविवारी Beed या ठिकाणी दाखल झाले. त्यानंतर कुठल्या तरी एका पुतण्याला जाहीर पाठिंबा देणार असल्याच्या चर्चेला सुरुवात झाली होती, परंतु आज चित्र हे स्पष्ट झाले असून जयदत्त क्षीरसागर यांनी योगेश क्षीरसागर यांना जाहीर पाठिंबा दिल्याचे आता समोर आलेले आहे. योगेश क्षीरसागर यांना जयदत्त क्षीरसागर यांनी जाहीर पाठिंबा दिल्यामुळे Beed विधानसभेच्या निवडणुकीमध्ये योगेश क्षीरसागर यांची ताकद वाढताना पाहण्यास मिळत आहे. योगेश क्षीरसागर यांना जयदत्त क्षीरसागर यांनी पाठिंबा दिल्यामुळे Beed विधानसभेच्या निवडणुकीमध्ये योगेश क्षीरसागरच हे बाजी मारणार असल्याची चर्चा आता Beed विधानसभेमध्ये जोरदार होताना पाहण्यास मिळत आहे. कारण योगेश क्षीरसागर यांना संधी जयदत्त क्षीरसागर यांनी पाठिंबा दिल्याने त्यांची एक खूप मोठी अशी जमेची बाजू होताना पाहण्यास मिळत आहे. योगेश क्षीरसागर यांना विजय करण्यासाठी महायुतीतील पंकजा मुंडे, प्रीतम मुंडेसह धनंजय मुंडेंनी देखील कंबर कसल्याचे पाहण्यास मिळत असून ह्यालाच आता एक पाठबळ देण्याचं काम जयदत्त क्षीरसागर यांनी केल्यामुळे योगेश क्षीरसागरचे Beed विधानसभेचे भावी आमदार असल्याची आता चर्चा होताना पाहण्यास मिळत आहे. जयदत्त क्षीरसागर यांनी योगेश क्षीरसागर यांना पाठिंबा देऊन योग्य निर्णय घेतला आहे की नाही ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.